दख्खनचा राजा श्री जोतिबाच्या चैत्र यात्रेनिमित्त गेले तीन दिवस लाखो भाविकांनी डोंगरावर उपस्थिती लावली होती. जोतिबाच्या नावानं चांगभलच्या गजरात आणि गुलाल खोबऱ्याच्या उधळणीत यात्रा संपन्न झाली. आता भाविकांना घराची ओढ लागली आहे. गुलालात नाहून निघालेल्या भाविकांनी आज परतीचा मार्ग धरलाय. दुचाकी, ट्रॅक्टर, चारचाकी गाड्यातून हजारो भाविक प्रसन्न मनानं परतीच्या प्रवासाला लागलेत. महाराष्ट्र, कर्नाटक आणि आंध्र या तीन राज्यातील भाविकांचा आराध्य दैवत असणाऱ्या श्री जोतिबाच्या चैत्र यात्रेसाठी लाखो भाविक jotiba डोंगरावर आले होते. गेल्या तीन दिवसात jotiba डोंगरावर सुमारे सात लाख भाविकांनी उपस्थिती लावली. गुलालाच्या उधळणीत नाहून निघालेले भाविक आज परतीच्या मार्गाला लागले. रात्री उशिरापर्यंत सासनकाठ्या Kolhapur शहरातून परतीच्या मार्गावर निघाल्या होत्या. कागल तालुक्यातील हमीदवाडा इथल्या बुरटे देसाई यांची एकशे पन्नास वर्षांची परंपरा असलेली सासनकाठी चैत्र यात्रेला गेली होती. आज मंगळवार पेठेतील सुबराव गवळी तालीमजवळ ही सासनकाठी आली. यावेळी भाविकांकडून सासनकाठीचं स्वागत करण्यात आलं. तसंच या ठिकाणी सासनकाठी दिमाखात नाचवण्यात आली. भाविकांनी देवाला जल अर्पण करून पूजा केली. तसंच नवसाचे शेकडो श्रीफळ अर्पण केले. त्यानंतर भाविकांना प्रसादाचं वाटप केलं. सायंकाळी ही सासनकाठी हमीदवाडाकडे रवाना झाली. ढोल ताशांचा गजर, पायघड्या आणि रांगोळी घालून कसबा बावडा इथं परत आलेल्या सासनकाठ्यांचं स्वागत करण्यात आलं. हातकणंगले तालुक्यातील रुईतील अपराध परिवारातील मानाच्या सासनकाठीचा परतीचा प्रवास दरवर्षी कसबा बावड्यातून होतो. गेल्या साठ वर्षांपासून ही परंपरा जपली आहे. कसबा बावड्यातील वाडकर गल्लीमध्ये या सासनकाठीचं स्वागत करण्यात आलं. सासनकाठीचं पूजन आणि आरती करण्यात आली. सासनकाठीच्या मार्गावर वस्त्र आणि फुलांच्या पायघड्या हंतळण्यात आल्या होत्या. लहान मुलांना त्यावर झोपून सासनकाठी घेतलेले लोक मुलांना ओलांडून जाण्याची प्रथा आहे. आज परिसरातील लहान बाळांना या सासनकाठीच्या मार्गावर ठेवून पालकांनी जोतिबाचा आशीर्वाद घेतला. सासनकाठी घेतलेल्या मानकऱ्यानं या बाळाला ओलांडलं तर देवाचा आशीर्वाद बाळाला लाभतो अशी भावना पालकांची असते. गुलालाच्या उधळणीत जोतिबाच्या नावानं चांगभलाचा गजर करत सासनकाठी नाचवण्यात अनेक भाविक तल्लीन झाले होते. यावेळी सतीश फासके, सागर अपराध, शिवाजी अपराध, प्रदीप निर्मळ, कृष्णात निर्मळ, भिकाजी वाडकर, अर्जुन कदम, सचिन पारखे यांच्यासह महिला उपस्थित होत्या.